रमाबाई आंबेडकर अनुसूचित जाती निवासी अनिवासी प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा निंबर्गी येथे अभिनव पद्धतीने गणित दिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. गणित हा केवळ एक विषय नसून विद्यार्थ्यांमध्ये विविध क्षमता विकसित करण्याचे एक माध्यम आहे. श्रीनिवास रामानुजन यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून गणित विषय शिक्षिका पूजा तिकटे यांनी विद्यार्थ्यांना गणित दिवसाबद्दल माहिती सांगितली. तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांनी गणिताचे बडबडगीत सादर केले. गणिताच्या आकृतींची रांगोळी स्पर्धा घेण्यात आली. इयत्ता चौथी ते नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचे ABCDE असे 5 गट करून गणित विषयावर आधारित प्रश्नमंजुषा घेण्यात आली. विद्यार्थ्यांनी गणिताचे विविध शैक्षणिक साहित्य बनवून आणले व त्यांचे प्रदर्शन भरवून त्या साहित्याबद्दल माहिती सांगितली. मुख्याध्यापिका प्रतिभा जाधव यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करत विद्यार्थ्यांची सृजनशीलता पाहून त्यांचे कौतुक केले.
घड्याळात वाजले 1, आईने केला केक, केक खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 2, बाबाचा आला फोन, फोनवर बोलण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 3, हरवली माझी पिन, शोधण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. घड्याळात वाजले 4, आईनं दिला मार, मार खाण्यात एक तास गेला, मी नाही अभ्यास केला. एक चिमणी उडून गेले, किती राहिला? 9. 9 चिमण्या खाली बसल्या, एक चिमणी उडून गेला, किती राहिला? 8. 8 चिमण्या खाली बसल्या, एक चिमणी उडून गेला, किती राहिला? 6. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 3 5 15, 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 4 16, 4 5 20, 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 4 20, 5 5 25, 5 6 30, 5 7 35, 5 8 40, 5 9 45, 5 10 50.
1 पॉईंट.
बी साठी 180 अंश कोणाला कोणता कोन म्हणतात?
सरळ.
डी एक पॉईंट. 5 किलो आंबे 400 रुपयाला मिळतात, तर असे 1 किलो आंब्यांची किंमत किती? 80.
डी एक पॉईंट.
एक कुपन 520 रुपयाला मिळेल, तर असे पाच कुपनांची किंमत किती? 2600.
डी एक पॉईंट.
एक समोसा 7 रुपयांना मिळतो, तर अशा 15 समोशांची किंमत किती? 105. बरोबर.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.